Samyak News.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
हो, महत्वाचं आहे, मान्य आहे मला.
35 वर्षे ज्या कार्यकर्त्यांनी काट्या खाल्ल्या, लाट्या खाल्ल्या.
हो या.
आणि म्हणून तो प्रश्न अतिशय
महत्वाचा आहे, नाही नाकारतो कोण?
24,000 विद्यार्थी
हो या. होय, महत्वाचं आहे, मी पण नाकारतो.
असतील तर वर्गीकरण झालं तर ती 24,000 मुलं नोकरीमध्ये जाणार.
ठीक आहे, ठीक आहे. चालेल चालेल, आपण बोलू बोलू आपण.
हा महत्वाचा मुद्दा आहे.
चालेल चालेल, बसा.
अण्णा भाऊच्या नावानं सामाजिक न्यायाचं बजेट इतरत्र खर्च केलं जातं.
चालेल.
बार्टीने कधी संमेलनं घेतली नाही.
चला, ठीक आहे, जास्त अधिक वेळ मी घेत नाही.
आर्टी का साहित्य संमेलनं घेते? हा प्रश्न आहे.
बसा, बसा. बसा बसा बसा. माझं म्हणणं एवढंच आहे, हाही प्रश्न आपण
तुम्ही अतिशय एक मोठे माणसं आहात. तुमचा प्रश्न वाडेकर साहेबांनी सांगितलेला आहे प्रस्ताविकामध्ये. तुम्ही देवेंद्र फडणवीसला फोन करा.
बोलत ना तुम्ही.
आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे. आरक्षण वर्गीकरण हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. लोकस्वराज्य आंदोलनाचं, लोकस्वराज्य आंदोलनाचं, लोकस्वराज्य आंदोलनाचं. आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे.
मला वाटतंय की
भूषण गव्या गोळा मारणाऱ्या धर्मांधशक्तीचा धिक्कार असो.
ठीक आहे, मला एवढंच सांगायचं आहे की यातून जे प्रश्न प्रश्नाला न्याय मिळाला पाहिजे, या प्रश्नाला
35 वर्ष आम्ही त्या विषयावर लढतो.
साहित्य संमेलनाच्या माध्यमातून थोडं थोडं
विषयावर आम्ही काम करतो, आम्हाला बोलू द्या की काय फरक
त्यामुळे अधिक वेळ न घेता स्वागत करतो. संयोजकांनी या ठिकाणी मला संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आदरणीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांचा आपण या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करूया आणि साहेबांना विनंती करतो फक्त
कार्यकर्त्यांना विनंती आहे, आता बसा, आपली भावना.
हां, माझं नाव मीना आरसे आहे. मी CPIMचे जिल्हा कमिटी सदस्य आहे आणि मी SFIमध्ये काम करते, स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया. तर आज अण्णाभाऊ साठे, कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य संमेलन नांदेड येथे पार पडत आहे. या साहित्य संमेलनामध्ये मला तिसऱ्या सत्राचं सूत्रसंचलन हाती दिलेलं आहे. अगोदर त्यांनी सांगितलं होतं की अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन नांदेडमध्ये होत आहे, तर तुम्ही याचे सूत्रसंचलन करता का? तर मी हो म्हणलं. पण जेव्हा कार्यक्रम पत्रिका हातात आली तेव्हा सगळे हे भाजपचे लोकांचे नावं दिसू लागले. डाव्या विचारसरणीचे लोक बाजूला पडले आणि उजव्या विचारसरणीचे लोक सगळे या कार्यक्रम पत्रिका. म्हणून ह्या कार्यक्रम पत्रिकेला माझा सक्त विरोध होता. पण काही कारणास्तव माझ्याकडे सूत्रसंचलनाची जबाबदारी दिल्यामुळे मी ह्या सूत्रसंचलन करण्यासाठी आले. पण हे साहित्य संमेलन डाव्या विचारसरणीचं नसून हे उजव्या विचारसरणीचे लोकांचं आहे. मातंग समाजाला एका म्हणजे उजव्या विचारसरणीकडे म्हणजे संघाच्या बाजूला नेऊन ठेवत आहेत. म्हणून ह्या साहित्य संमेलनाला माझा सक्त विरोध आहे आणि असणार पण आहे. कारण कॉम्रेड अण्णाभाऊ साठे समाजवादी आणि साम्यवादी विचाराचे होते. हे न सांगता हे टक्के आहे, त्याच्यामध्ये पूर्णपणे RSSचे आणि भाजपचेच लोक आहेत. डाव्या विचारसरणीचे लोक कुठं आहेत ते तुम्ही आम्हाला दाखवा, एवढंच म्हणणं आहे.
महाराष्ट्र शासनाच्या आर्टी या विभागातर्फे आज या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्य संमेलन नांदेड येथील या शंकरराव चव्हाण प्रेक्षागृहामध्ये घेण्यात आलं होतं. हे शासकीय कार्यक्रम जरी असला तरी आता या ठिकाणी काही जे काही मंडळी आली होती यांचा असा आरोप आहे की हा साहित्य संमेलन हे केवळ RSS भाजपाच्या दावणीला बांधलेलं हे साहित्य संमेलन आहे, यामुळे मी निषेध करतो. अशाही घटना घडलेल्या आहे आणि काही ठिकाणी असंही झालेलं आहे की या साहित्य संमेलनामध्ये वर्गीकरणाचा मुद्दा फार मोठा गाजला. अशोकराव चव्हाण हे भाषण करत असताना, भाषण करण्यासाठी उठले असताना या ठिकाणी काही कार्यकर्त्यांनी या वर्गीकरणावर बोला आणि भारताचे CJI जे गवई आहे त्यांच्यावर जे बूटफेकीचा प्रकार झाला याचा निषेध करण्यासाठी निषेधच्या घोषणा देतही काही कार्यकर्त्यांनी या ठिकाणी गोंधळ घातला. एकंदरीत साहित्य संमेलन हे RSSच्या दावणीला बांधल्याची या जनतेकडून बोलल्या जात आहे. मी विजय निलंगेकर, जय भीम.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.